राजूर रोडवरील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. जालनातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुचाकीला वाचविण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि त्यात सात जणांचा मृत्यू झालाय. काळी पिवळी जीपमध्ये बारा प्रवासी होते. पंढरपूर येथून पांडुरंगाचे दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीने राजूर गावाकडे निघाले होते. त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडला, ज्यात दुचाकी चालकाला वाचविण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली आणि या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून आठ जणांचा जीव वाचला आहे. त्या आठ जणांवर जालन्यात उपचार सुरू करण्यात आले आहेत. या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलांकडून शोधकार्य सुरू करण्यात आलंय. दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल, अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. प्रल्हाद महाजन राहणार चनेगाव, ताराबाई मालुसरे राहणार तपोवन, नंदा तायडे राहणार चनेगाव, प्रल्हाद बिटले राहणार चनेगाव, नारायण किसन निहाळ राहणार चनेगाव, चंद्रभागा घुगे राहणार चनेगाव, रंजना कांबळे राहणार जालना अशी मृत झाल्यांची नावे आहे.
अ, पंढरपूरहून आलेले बारा वारकरी अ, भाविक इथं काळी पिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण बारा व्यक्ती होते. त्यापैकी पाच जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. अ, सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत अ, पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबत सुद्धा हे केलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे अ, ब- जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
चालक जो आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी की कशा पद्धतीने चालक?
आ, चालक चालक अ, सद्यस्थिती
अपघात कशामुळे घडला सर? कश कशामुळे झाला अपघात?
अ, सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा, त्यानंतर त्यामध्ये अ, डिटेलमध्ये सांगण्यात येईल.
सर, हे रोडच्या कडेलाच अं, विहीर आहे, याची पण आपण काही चौकशी करणार आहात?
कठडे नव्हते सर रोडवर.
हां हां त्याची चौकशी करूया. जी अ, क- विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे अ, अ, करणं अपेक्षित होतं, त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू.
हातांमध्ये.
आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीतून येत असताना चनेगाव असेल, तपोवन असेल, वसंतनगर असेल, या पंचक्रोशीमधले बारा वारकरी होते ड्रायव्हरसहित. त्याच्यातले सात लोक दुर्दैवानी जागेवर गेले, पाच लोकांवर उपचार चालू आहे.
ही अगदी वाईट घटना आहे. मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी एवढी जी शोककळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे. मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून <coughs> काय मदत करता येईल मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.